मी जगदीश रामदास अभंग, माजी सरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य. 2 दिवसापूर्वी आमच्या गावचे नेते, त्यांना आम्ही नेते म्हणतो, आदराने त्यांना भाऊ म्हणतो. खूप चांगलं काम आहे त्यांचं या परिसरामध्ये. संपूर्ण तालुक्याला किंबहुना संपूर्ण अवसरी गावाला सगळं ज्ञात आहे सगळ्या गोष्टी बरं का. त्यांनी जिल्हा परिषदेमध्ये काम केलं, त्यांच्या परिवाराने केलं, गावातील सर्व ग्रामस्थांनी त्यांना साथ दिली. ही सगळं ठीक, सगळ्या आनंदाच्या बाबी आहे. परंतु गेल्या 2 दिवसापूर्वी त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आमची ग्रामपंचायत असेल आणि आमचे ग्रामविकास अधिकारी शिदोरे भाऊसाहेब असतील यांच्यावरती जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपाचं खंडन करण्यासाठी आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. 22 तारीखला काळभोरात मंदिर व इतर मंदिर देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय रामदास शेठ भोर यांनी आमच्या मासिक मीटिंगमध्ये अर्ज दिला. मग मासिक मीटिंगमध्ये आमच्या सदस्यांची साधक बाधक चर्चा चालू असताना की बाबा हा अर्ज आलेला आहे ग्रामपंचायत कार्यालयाकडे, परंतु त्याला कुठल्याही प्रकारचं सूचक नाही, अनुमोदक नाही किंवा इतर विश्वस्तांच्या त्यांच्यावरती सह्या नाही. बाबा हे नक्की काय प्रकार आहे? म्हणून आमचे उपसरपंच प्रवीण भोर यांनी अध्यक्ष ट्रस्टीचे जे आहेत त्या ट्रस्टीच्या अध्यक्षांना काय केलं, ग्रामपंचायत कार्यालयामध्ये बोलून घेतलं. आमच्या सर्व महिला सदस्य त्या ठिकाणी उपस्थित होत्या. तर मग अध्यक्षांनी सर्व महिला सदस्य असतील किंवा आमचे सरपंच असतील, उपसरपंच, संपूर्ण बॉडीला सांगितलं की मी देवस्थान ट्रस्टचा अध्यक्ष आहे, की गेल्या अनेक वर्षापासून हा ट्रस्टीचा वाद चालू आहे, हा वाद मला मिटवायचा आहे, गाव मला शांत ठेवायचं आहे. आमच्या आपापसामध्ये गेल्या अनेक महिन्यापासून या संदर्भामध्ये तडजोडीच्या संदर्भामध्ये काय बैठका चालू आहेत आणि अंतिम निर्णयापर्यंत आम्ही आलेलो आहे. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की हे मी जे तुम्हाला पत्र दिलेलं आहे त्या पत्राप्रमाणे त्या उतार्यामध्ये बदल करून, फक्त नावामध्ये बदल करून की ते उतारे मला द्या. ग्रामपंचायत बॉडी, सरपंच, उपसरपंच किंबहुना ग्रामसेवकांना आम्ही कुठल्याही प्रकारे अडचणीत आणणार नाही. ठीक आहे, आज जरी आम्ही त्या ग्रामपंचायतमध्ये पदाधिकारी म्हणून, लोकप्रतिनिधी म्हणून गावचं काम करत जरी असलो तरी आम्ही त्याच गावचे नागरिक आहोत. त्यामुळं गावामध्ये ट्रस्टीच्या संदर्भामध्ये किंबहुना इतर बाबीमध्ये जे काय चालू आहे ह्या संपूर्ण गोष्टी काय आहेत आम्हाला ज्ञात आहे. परंतु चला, आमचं गाव कसं आहे, एकोप्यानं आणि गुणागोविंदानं नांदणारं गाव आहे. ग्रामपंचायतचा कारभार वेगळा, ट्रस्टीचा कारभार वेगळा, बैलगाड्यावाल्यांचा कारभार वेगळा. कधी कुणी कुणाच्या कारभारामध्ये कधी इंटरफेअर करत नाही. बरं ठीक आहे, अध्यक्षांनी सर्व त्यांची आख्यायिका जे काही त्यांच्यामध्ये डिस्कस झालं, काही जे जुने विश्वस्त असतील, स्वयंघोषित विश्वस्तांबरोबर त्यांची डिस्कस झाली किंवा नाही झाली हे काय आम्हाला ज्ञात नाही, परंतु या सगळ्या गोष्टीला काय आहे, मी जबाबदार आहे, मला अशा अशा पद्धतीने तुम्ही ते करून द्या. त्या अनुषंगानं मासिक मीटिंगमध्ये ठराव घेतल्याच्या नंतर आळंदी द्वादश बारस फंड समस्त ग्रामस्थ अवसरी खुर्द या नावानं त्यांनी सांगितल्या पद्धतीने त्या मिळकती काय केल्या आम्ही त्या ठिकाणी करून दिल्या. बरं, आम्ही काय चुकीचं काय केलं? जर तुम्ही सांगताय आम्हाला गावचा वाद पेटवतोय, मग आम्ही गाव काय पेटवायला बसलोय का? आम्ही गाव तुम्ही जर म्हणले त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला करून दिलं. ह्या ज्या मिळकती काय आमच्या बॉडीच्या नावावरती करून घेतल्या, वैयक्तिक कोणाच्या नावावरती करून घेतल्या का भाऊसाहेबांनी त्यांच्या नावावरती केल्या, कोणाच्या नावावरती केल्या? माझा प्रश्न असा आहे, तुमच्या अध्यक्षांनी मुळात आमच्याकडे अर्ज दिला कसा? तुम्ही त्यांना विचारा, अध्यक्ष महोदयांना विचारा. ते मीटिंगमध्ये सांगतात की आमचे अध्यक्ष यावरती अनभिज्ञ होते. का, कसे अनभिज्ञ होते? अहो, त्यांनी गावचे उपसरपंच म्हणून कामकाज केलं, तंटामुक्तीचा अध्यक्ष म्हणून 2.5-3 वर्ष कामकाज केलं, काळभैरव देवस्थानचे 2-2.5 वर्षापासून ते अध्यक्ष म्हणून कामकाज करतात, तालुक्याच्या रेस्टिंगदार संघटनेचं म्हणून त्यांनी अध्यक्ष म्हणून कामकाज केलं, गावामध्ये एक नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, त्यांच्या शब्दाला गावामध्ये मान आहे, सन्मान आहे, खूप चांगलं काम आहे त्या अध्यक्षांचं. अध्यक्षांनी अर्ज दिला, त्या अर्जाच्या अनुषंगाने या सगळ्या गोष्टी आम्ही केल्या आणि परत 2 दिवसांनी त्यांच्यामध्ये काहीतरी कलह झाला आणि परत आमच्याकडे त्यांचा अर्ज आला. अर्ज आल्याच्या नंतर ठीक आहे, आम्ही काय म्हणलं, 6 तारीखला आमची मासिक मिटिंग आहे, 6 तारीखच्या मासिक मिटिंगमध्ये आम्ही तुम्हाला काय करून देतो, सगळं दुरुस्त करून देतो. काय वाद निर्माण होत असेल आम्हाला काय घेणं नाही, तुम्हाला तुमच्या पद्धतीने जे काय म्हणणं आहे त्याच्यानुसार आम्ही काय करून देतो. परंतु 30 तारखेला ते ग्रामसभेमध्ये आले, त्यांनी त्यांची भूमिका मांडली की मासिक मिटिंगची वाट आम्हाला काय बघायला लावू नका. मिटिंग चालू असताना त्यांच्यातला एक सदस्य आमच्या क्लार्क आहेत, आमचे जे स्टाफ बसतो ग्रामपंचायत, त्या स्टाफच्या पाठीमागे उभा राहिला, त्यांनी त्यांच्या पद्धतीने असे असे उतारे करून दिले. ते उतारे मिटिंग चालू असताना भाऊसाहेबांकडे आले, परंतु त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या, त्याच्यामध्ये काहीतरी त्रुटी होत्या म्हणून भाऊसाहेबांनी ते उतारे काय केले, रफ पेजवरती काढलेले उतारे फाडून टाकले. काय जाणीवपूर्वक फाडले आणि काय याच्यामध्ये सावळा गोंधळ केलाय आणि काय खूप मोठा अपार झालेला आहे, असा काही एक प्रकार केलेला नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे आम्ही सर्व बॉडी गेल्या अनेक वर्षापासून अतिशय प्रामाणिकपणे कामकाज करतोय. आदरणीय भाऊंना माझं एवढं सांगणं आहे, आदरणीय सूर्यकांत गंगाराम वाळे 1995 पर्यंत 17 वर्षापर्यंत सरपंच होते. 1995 पासून आतापर्यंत 6 पंचवार्षिक झाल्या, परंतु एकदाही त्यांच्या ताब्यामध्ये अवसरी खुर्ची पंचायत त्या ठिकाणी आलेली नाही. कारण का आम्ही जी काही सगळी मंडळी आहे ना, अतिशय चांगल्या पद्धतीने प्रामाणिकपणे त्या ठिकाणी कामकाज करत असतो. म्हणून केवळ उद्याच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका, पंचायत समितीच्या निवडणुका किंबहुना 6 महिन्यांनी येणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा केवळ स्टंटबाजी करण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे, केविलवाणा प्रयत्न आहे, ही सगळी पोपटपंची आहे. याच्यातून काय साध्य होणार आहे? काय चुकीचे केलंय हो आम्ही?
काय चुकीचे गेले काय म्हणे गावातले सगळे ग्रामस्थ घाबरलेत म्हणे, फार भयभीत झालेत गावातले ग्रामस्थ. काय भयभीत व्हायला काय, आम्ही कोण डोक्यामध्ये दगड घातलाय का दरोडा घातलाय का कोणाच्या प्रॉपर्टी कोणाच्या नावावरती वर्ग केलं तर चार ग्रामस्थांनी यावा, सांगावा की माझी ही प्रॉपर्टी माझ्या नावावरती होती, ती त्याच्या नावावरती फिरावी, असा काहीतरी प्रूफ. काय प्रूफ काय यार, तुम्हीच अर्ज आम्हाला दिला की असं करा, तुम्हीच अर्ज दिला तसं नका करू. त्या अनुषंगाने आम्ही ग्रामपंचायत बॉडीने तुम्हाला सहकार्य केलं, त्या अनुषंगाने आम्ही वावरलो. याच्यामध्ये आमच्या भाऊसाहेबाची कुठल्याही प्रकारची चूक नाही. जरी शासकीय अधिकारी जरी असले, शेवटी ग्रामपंचायत बॉडीने त्यांना सांगितलंय हे भाऊसाहेब चला ठीक आहे, गावचा वाद मिटतोय ना, आमच्या गावचा वाद मिटतोय, भाऊसाहेब आज आहेत उद्या नाही हो, 4 महिन्यांनी 6 महिन्यांनी वर्षभरांनी बदली होते, दुसरीकडे निघून जातील. काय त्या भाऊसाहेबाला दोष देण्यामध्ये आणि भाऊसाहेबांची नाही बदली केली तर आम्ही आत्मदहनाचा विचार करू. काय आत्मदहन करायचं काय कारण, काय कोणाचा जीव एवढा वरती आलाय, काही एक कारण नाहीये. त्यासाठी आम्ही पत्रकार परिषद राहिला विषय देवस्थानचा, देवस्थानचे विषय त्या ठिकाणी मांडतील. आणि ते म्हणले काय म्हणे, बोगस संस्था किंवा अस्तित्वात नसलेल्या संस्थेच्या नावावरती काय करून दिले, आम्ही उतारे करून दिले. अहो 2017 सालापर्यंत समस्त ग्रामस्थ अवसरी खुर्दच्या नावाने ते सगळ्या मिळकती होत्या. 2017 साली या ट्रस्टीने अर्ज करून दिला की ह्या मिळकती कोणाच्या नावाने करा, देवस्थान ट्रस्टच्या नावाने केल्या. ठीक आहे, देवस्थान ट्रस्टच्या नावाने केल्या. आजही मितीला त्या काय XYZ मिळकती आहे त्या मिळकतीचं भाडं आळंदी द्वादश फंड तिकडे जमा होते. देवस्थान ट्रस्टला एकही रुपयाचं त्याचं भाडं जमा होत नाही. वाटल्यास त्याची ही मी पावती तुम्हाला बघा, श्री क्षेत्र आळंदी फंड समस्त ग्रामस्थ ही त्याची पावती. जे काय भाडेकरू आहेत त्या भाडेकरूंना ही प्रत्येक महिन्याची त्या ठिकाणी काय पावती दिली जाते. आणि आम्ही हस्तांतर केलं, परत ते काय म्हणले त्याचा रजिस्टर दस्त नाही झाला, गव्हर्नमेंटला काही चलन नाही भरलं, कुठल्या प्रकारचे व्यवहार होत असताना गव्हर्नमेंटला पैसे भरावे लागतात. ते अहो तो काय खरेदी विक्रीचा व्यवहार झालाय का काका? कुठल्याही प्रकारचा खरेदी विक्रीचा व्यवहार नाही झालेला. आणि नमुना नंबर 8 म्हणजे ही काय फक्त कर आकारणीची यादी आहे. हा तुमचा कुठलाही मालकी हक्काचा पुरावा नाही, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे खरेदी विक्रीचे व्यवहार होत नाही. अर्ज कोणी दिला? मग देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांचा हात आहे का त्याच्यामध्ये?
अध्यक्षांनी.
असंच मानायचं नाही का अध्यक्षांचा अर्ज आहे ना, देवस्थान ट्रस्टच्या अध्यक्षांचा अर्ज आहे ना.
मग तुमचं असं म्हणणं आहे का ते सोनं आणि कळस गाळ करण्यामागे ट्रस्टच्या अध्यक्षांचा हात आहे म्हणून?
नाही ना, असं आम्ही कशाला कोणावरती म्हणू? त्यांनी जे म्हणले ना यांचा हात आहे म्हणून आम्ही म्हणलं, आम्हाला कोणावरती आरोप करायचे नाही.
हा विषय मुळात नाही का सोन्याचा आणि याचा विषय, हा ट्रस्टीचा विषय आहे. हा ग्रामपंचायतच्या लेवलला आम्ही ते हे करत नाही.
सगळ्या गोष्टी तुम्ही या मीडियावाले या, तुम्ही गावामध्ये बैठक घ्या आणि विचारा आम्हाला काय विचारायचं ते बोलू की आम्ही त्या ठिकाणी. परंतु विनाकारण ग्रामपंचायतीला याच्यामध्ये बदनाम करण्याचा कोणीही प्रयत्न करू नये. परत जर आमच्या ग्रामपंचायतीला बदनाम करण्याचा जर प्रयत्न केला तर वेगळ्या पद्धतीने सुद्धा आम्ही त्याला उत्तर देऊ.
खरे का खोटे याच्या खोलामध्ये कोण जाण्याचा प्रयत्न करत नाही, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून जर राज्यभर जिल्हाभर सगळं जर हे जर केलं तर साहजिकच त्याची बदनामी होणारच ना. मग ती बदनामी होऊ नये, झालेली बदनामी किंवा केलेले चुकीच्या आरोपाचं खंडन करण्यासाठी आम्ही इथं बसलोय तुमच्या.
एवढा जर गोंधळ झाला सगळा, त्याच्यानंतर तुम्ही ट्रस्टच्या अध्यक्षांना बोलून घेतलं नाही का? नेमका काय प्रॉब्लेम आहे किंवा काय झालं?
नाही नाही, ठीक आहे, ट्रस्टच्या अध्यक्षांकडे आम्ही गेलेलो होतो की ज्या दिवशी दुपारी 3, 2:30-3 वाजता सोशल मीडियावरती ह्या तुमच्या लोकांच्या बातम्या पाहिल्याच्या नंतर, पत्रकार परिषद पाहिल्याच्या नंतर आम्ही अध्यक्षांकडे गेलो.
हां.
अध्यक्षांना त्या ठिकाणी आम्ही सांगितलं, अहो हे काय आहे? ते अध्यक्ष म्हणले आता काय बोलून मी काय राहू, आपली अकलच बंद झाली म्हणले, आता सगळं मिटलंय ना म्हणले, पहिलं झालं ठीक आहे म्हणले, चुकीचं काम झालं, असं करून द्या, तसं करून द्या, तसं करून दिल्याच्या नंतर ही स्टंटबाजी करण्याचं काही कारणच नाही ना. स्टंटबाजी करण्याचं काही एक कारण नाहीये. अतिशय चांगलं काम ग्रामपंचायतच्या माध्यमातून चालू आहे. तुम्ही आमच्याकडे आलेत, आम्ही तुमच्या दारात नाही आलो. तुमचा अर्ज द्या आणि तुमचा वाद आम्ही मिटवतो. हा अर्ज घेऊन तुम्ही आमच्या पंचायत कार्यालयामध्ये आलेले आहेत, आम्ही तुमच्याकडे आलेलो नाही. किंवा आमच्या सरपंचांनी, आमच्या भाऊसाहेबांनी तुम्हाला एखादा फोन केलाय तर दाखवा, कळवा आम्हाला की तुमचे सरपंच म्हणले होते, उपसरपंच म्हणले होते, भाऊसाहेब म्हणले होते, असं आहे तसं आहे, आम्ही मिटवतो. असं काही नाही, सगळं करायला तुम्ही आणि विनाकारण पंचायतीच्या नावाने खापर कशाला फोडताय?